सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आज सोहळ्याचा पाचवा दिवस. पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा, केज, जिल्हा बीड यांची होणार आहे. आज सकाळची वेळ आहे. श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम विजय ग्रंथ पारायण हरिभक्तपरायण राहुल गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून सुरू आहे. गावातील माता भगिनी, ग्रामस्थ, आबालवृद्ध या भक्तमंडपात हरिविजय श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी बसलेला आहे. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. आजचं दर्शन आपल्यासाठी प्रभू रामचंद्रांचा दरबार सकाळी सकाळी मंगल मात वातावरणात सुरू असलेला श्रीराम विजय ग्रंथ मंदिरामध्ये सुरू आहे. भाविक या ठिकाणी श्रीराम विजय ग्रंथ ऐकण्यासाठी बसलेले आहेत. आदरणीय हरिभक्तपरायण राहुल गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून सुरू असलेला श्रीराम विजय ग्रंथ पारायण सोहळा या ठिकाणी मंदिराच्या सभामंडपात सुरू आहे. आपण आता श्रीराम प्रभूंच्या मूर्तींकडे दर्शनासाठी जाणार आहोत. सकाळी सकाळी विलोभनीय दिसणाऱ्या या मूर्ती आम्ही आपल्याला दाखवत सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत. दोन हजार नऊ साली तिसऱ्यांदा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठापित केलेल्या ह्या मूर्ती मनाला नक्कीच आनंद देऊन जातात. आपल्या सर्वांना प्रभू रामाचा कायम आशीर्वाद मिळो हीच प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रार्थना. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere इथून. चला, धन्यवाद. माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत मंदिरामध्ये. सालाबादप्रमाणे याही वर्षी प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी कीर्तनासाठी असतो. श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी सकाळी सकाळी आलेल्या या माता भगिनी आपल्याला समोर भक्तिमंडपात दिसत आहेत. अतिशय आनंदमय वातावरणात सुरू असलेला हा सोहळा याची देही याची डोळा आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या चॅनलमधून.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा देत असतो, आनंद घेत असतो.
झाका तुम्ही.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व माता भगिनी या ठिकाणी बसलेले आहेत.
त्या सुपंथेला विचारताय, केसरीला मोठी सांगते तुम्ही सगळे आता आपले
भक्ती श्रीराम विजय ग्रंथ पारायण अध्याय वाचून झाल्यानंतर
झाकिले नयन
सर्व भाविकांसाठी अन्नदान पंगत दिली जाणार आहे.
समुद्रातीरी उभे वानर सुप्रभानंदे
आजची सकाळची अन्नदान पंगत ही शेलार वस्ती चिंचोली फोरड यांची असणार आहे.
डोळे उघडले बघता समुद्राच्या काठावरती आहे, पण सुप्रभा काय डोळ्याला
आपल्याला समोर हे झाडाखाली बाकावरती बसलेले सर्व वयोवृद्ध मंडळी श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी या मन भक्तमंड भक्तिमंडपात विराजमान झालेले आहेत.
ते तळते धरी होनी काढले ते पुढे पुढे वाचविले ते सोडविले तैसे केले सुप्रभेने कृपाळू
जय श्रीराम. गावातील गावाबाहेरील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्या नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर गेलेल्या तरुणांसाठी हा व्हिडिओ, त्यांना गावाकडची ओढ लागावी.
दिले तेजुनी सुप्रभा
प्रत्येकजण हा श्रीरामनवमीच्या अगोदर गावामध्ये हजर व्हावा यासाठी हा व्हिडिओ बनवले बनवलेला आहे. मित्रांनो, सर्वांना मानाचं निमंत्रण. या चिमण्यांनो परत फिरा रे. स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी गावाबाहेर नोकरी व्यवसायानिमित्त गेलेल्या माझ्या सर्व तरुण बांधवांना श्रीराम जन्मोत्सवाचं मानाचं निमंत्रण.
राघवेंद्र पाठविले.
खरं तर
रामाने तिला बद्रिका आश्रमात
आपण प्रत्येकजण या ठिकाणी आल्याशिवाय या कार्यक्रमाची शोभा वाढणार नाही. त्यामुळे जे जे तरुण गावाच्या बाहेर नोकरी व्यवसायानिमित्त गेलेले आहेत त्या तरु सर्व तरुणांना लवकरात लवकर गावाकडे येण्याचं निमंत्रण. मित्रांनो, गावातील ग्रामस्थ हे आपापल्या पद्धतीने सेवा देत असतात. आदरणीय दिलीप मोनीराज बेलकर यांच्यामार्फत नऊ दिवस या ठिकाणी पानपोईची व्यवस्था केली जाते. तसेच रिक्षा संघटना, श्रीराम रिक्षा संघटना यांच्यामार्फत वेगवेगळ्या सेवा दिल्या जातात. जगताप कन्स्ट्रक्शन ड्रायव्हरच्या संघटनेमार्फत भाविकांना चहाचं वाटप श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी केलं जातं. असा हा नयनरम्य सोहळा आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलमार्फत.
जसजसं श्रीराम जन्माचा दिवस जवळ येतो तसतसं प्रत्येकाच्या मनात एक घालमेल असते. नऊ दिवसापासून सुरू असलेला हा नऊ दिवसाचा जो सोहळा आहे त्यानंतर मनाला हुरहुर लागून जाते. पुढच्या वर्षीची ओढ नक्कीच मनामध्ये असते, पण एक वर्षाचा जो कालावधी आहे आणि पुन्हा श्रीराम जन्मोत्सवाची तयारी सुरू करताना ज्यावेळेस तरुण दिसतात त्यावेळेस पुन्हा एकदा मन उल्हासित होतं. ग्रामस्थ माता भगिनी गावामध्ये येऊ लागतात. असा हा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा. आज सकाळची पंगत शेलार वस्ती चिंचोली रोड यांची होणार आहे. ग्रामस्थ या ठिकाणी स्वयंपाक बनवण्यासाठी जे अन्नदान बनवले जाणार आहे ते अन्नदान बनवण्यासाठी या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. चिंचोली रोड येथील शेलार वस्तीवरील हे ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहेत. गरमागरम लापसी ही बनवली जात आहेत. भाविकांना भक्ती मंडपात व्यवस्थित पंक्ती धरून बसता यावं यासाठी हे श्रीराम जन्मोत्सव समितीचे कर्मचारी या ठिकाणी सेवा देताना आपल्याला दिसत आहेत. व्यवस्थित पाणी मारून घ्या अटलजी.
बर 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 बर.
हे आमचे अटलजी आणि ते दुसऱ्याकडून काम करून घेत असतात आणि नेहमी हसतमुख नेहमी हसतमुख असलेला हा चेहरा वर्षभर श्रीराम जन्मोत्सव वर्षभर मंदिराची काळजी घेत असतात.
काम करणं आपलं कामच आहे भाऊ. भाऊ आपलं काम पाणी मारून घ्यायचे. थोडं चाल लाड आहे.
मंदिरातील स्वच्छता कामी ते मदत करत असतात.
संदीप भाऊ मुसमाडे म्हणा, संदीप भाऊ मुसमाडे पिशी घेऊन येत आहे,
हम्म.
पिशी घेऊन येत आहे.
झाली का तयारी चालू? हे अवनी मेजर का कुठे गेले? बाबा कुठे गेले? बाबा संध्याकाळची पंगत कोणती म्हणा मामाला म्हणा. कुठे गेले काय नाही बाबा.
दरवर्षी सालाबादप्रमाणे मेजर काका दररोजच्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करताना त्यांच्या सुंदर हस्ताक्षरात हे बोर्ड लिहिले जातात आणि मंदिराच्या प्रांगणात हे बोर्ड लावले जातात. हा बोर्ड अन्नदान पंक्तीचा अजून लिहिण्यास बाकी आहे. सकाळ आणि संध्याकाळच्या पंक्ती या बोर्डवरती लिहिल्या जातात. मित्रांनो, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा देत असतो आणि सर्वांनीच सेवा दिल्यामुळे हा सोहळा आनंदमय वातावरणात साजरा होत असतो. श्रीराम जन्मोत्सव समितीचे माजी सचिव आदरणीय विनोद भाऊ मुसमाडे आपल्याला समोर दिसत आहे. यांनीही एक वर्ष या कार्यक्रमाची धुरा सांभाळलेली होती. जे जे पदाधिकारी श्रीराम जन्मोत्सव समितीचे आहेत त्यांचे सर्वांचे मार्गदर्शन आम्हा तरुणांना लाभत असते. असा हा सुंदर सोहळा आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. झुंग मी Sunuannagagarepatil. धन्यवाद.